देवपूर सुशीनाला पुलावर पाईपलाईनला लागलेल्या गळतीतून पाण्याचा अपव्यय, मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष. बुधवारी 8 जानेवारी रोजी धुळे महानगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे धुळे शहरातील देवपूर सुशीनाला पूल आवारातील पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागल्यामुळे मोठ्या प्रमाणावर अपव्यय होत असून याकडे मनपा प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. एकीकडे धुळे शहरात वेळेवर पाणीपुरवठा होत नसताना दुसरीकडे पाण्याचा होणारा अपव्यय पाहून नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. देवपूर परिसरातील सुशी नाला पुलावरील पाण्याच्या पाईपलाईनला गेल्या काही दिवसांपासून गळती लागली आहे. या पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात असून याकडे मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. धुळे शहरात काही भागात 5 ते 6 दिवसांआड तर काही भागात 8 दिवसांआड पाणीपुरवठा केला जात आहे. मात्र दुसरीकडे सुशी नाला पुलावर पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत असून यामुळे दररोज मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. ही पिण्याच्या पाण्याची गळती मनपा प्रशासनाने तत्काळ थांबवण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे.
ये सुशी नाले के ऊपर 10 दिन, 12 दिन में पानी आता, पर इतना बड़ा पाइप फुटेला है, कोई देखने को नहीं आता. और हमने कंप्लेंट करके इनको बुलाए, इन्होंने जैसा वैसा जोड़ के चल गए, वापस वैसी ही पानी का नुकसान हो रहा. आगे लोगों को पानी नहीं पहुंच रहा. आगे जो लोग है, जो उनको नल का पानी 10 दिन में आता, वो बेचारों का पानी भी नहीं भर रहा. बस. प्रशासन से ये निवेदन है कि ये जो मसला है, ये हल कर दे और लोगों को जैसा पानी मिलता था वैसा पानी मिलता रहे. यह हमारी प्रशासन से दरख्वास्त है.